हाय सगळ्यांना. तर बघा, आज काय मी व्हिडिओच काढला नाही. जसं की माझा आपल्या दुसऱ्या चॅनलवरती रोज कॉमेडी व्हिडिओ असतात, पण आज का नाही काढलं? तर आज मी साफसफाई करायला काढली आहे. ही काय इकडं, हे बघा, ही भांडी अजून घासायच्यात आणि हे काय इकडं ही अर्धी घासून ठेवलेली आहे इथं. आणि इकडं डबं आहे, हे काय हे डबं आणि हे काय किचन वट्याच्या खाली पण हे डबं, हे डबं काल घासलेलं आहे इथं. तर भांडी काही जास्त नाही, तर ही एका दिवसात पण मी सगळी भांडी घासू शकते हा, पण पाण्याच्या हिशोबाने मला भांडी घासायला लागतात का, तर इथं पाण्याचा लई प्रॉब्लेम आहे. मग आज काल थोडी घासली, काल म्हणजे डबं हे घासलं आणि आज ही राहिलेली थोडीफार घासते. आणि पाणी जर संपलं तर ही पण भांडी मला अशीच ठेवायला लागते, उद्या घासायला लागते. म्हणजे पाण्याच्या हिशोबाने मला हे सगळं काम घरातलं करायला लागत आहे. पाण्याचं इथं लई प्रॉब्लेम आहेत, मी राहते ना इथं लई प्रॉब्लेम आहेत पाण्याचं. तर बघा, साफसफाई करायला काढली तर दुसरं साफ होऊन बसलं या. आता दुसरं काय, तर तुम्हाला दिसत असेल गळ्यामध्ये माझं मंगळसूत्र डायरेक्ट तुटलं तुटलं. आणि ही काय या बेसनमध्ये गाळगाळ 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 मणी वाहून गेलं. बरं, तुटायच्या पहिलं 2-3 दिवसाच्या अगोदर गळ्यातल्याचा थोडासा दोरा निघाला होता, तेव्हा मला थोडासा म्हणजे सांगितलं होतं मंगळसूत्र्यानी की बाबा मी आता 2-3 दिवसात तुटणार आहे, तर तू जरा सावध हो, काढून तरी ठेवू मला, नाही तर मला पटवून तरी आण. पण मी काय त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणलं एकच दोरा तुटलाय, अजून आहेत की 2-3 पण, लगेच काय तुटणार आहे का, म्हणून मी काय त्या गळ्यातल्यावर लक्ष दिलं नाही आणि काढलं नाही. तर त्याचा परिणाम मला आज भोगायला लागलं. ही काय बेसनमध्ये गळगळ गळगळ मणी म्हणजे काळं गेलं आणि पिवळं गेलं आणि त्याच्याबरोबर सोनं गेलं. आता काय करायचं? आता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला दिसत असेल थोडीशी मी नाराज झाले होते, कारण की सोनं आता किती महाग आहे आणि सोनं करायचं म्हणलं तर लय म्हणजे 1 लाखावर गेलेलं आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसाचं सोनं आता 1 तोळा जरी करायचं म्हणलं तरी आपल्याला 10 वेळा काय 100 वेळा विचार करायला लागेल. तर गेलंय बरं का, पण जाऊ दे आता, काय एवढं मनाला लावून काय ते काय परत येणार आहे का आपलं? नाही ना. सोनं म्हणतात गेलेलं चांगलं असते, गावलेलं चांगलं नसते. पण कुणाचं गावायला नको आपल्याला ना, आपलं पण कष्टाचं जायला नको, असं पण वाटतंय मनातून. तर आता गेलं ते गेलं, आता त्याचा कुठं विचार करत बसायचं. तर हे बघा राहिलेलं थोडंफार मणी आहे इथं, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा राहिलेलं आहे थोडंफार. हे बघा, हे बघा, ह्या ते या डब्यामध्ये ठेवलेलं आहे मी. हे डबा कसं काय खोलायचा, पॅक आहे डबा. हे बघा राहिलेलं आहे थोडंफार. तर आता जे आहेत तर त्याचं म्हणलं पटवून आणावं गळ्यातलं, पण आता ते काय होईल, ते लय थोडं मणी दिसतेलं, त्यामुळं आता ते पटवू पण शकत नाही मी की घातलं ना गळ्यात ते पहिलं कसं बरगच्च दिसत होतं ना, मग आता ते थोडं घालू पण वाटणार नाही मला. मग मी असा विचार करते आता की ज्यावेळेस मी मनी करल ना तेव्हाच आता पटवून आणणार, आता पटवणारच नाही मी गळ्यातलं. हा हा असा पण विचार केलेला आहे मी. तर आता गळ्यातल्या विषयी मला कोणी कमेंट करू नका, करणारच आहे कोण नाही कोण मला कमेंट करेल, Rupali Tai गळ्यातलं, गळ्यात काहीतरी घाला, गळ्यात काहीतरी घाला. नाही आता तुटलंय गळ्यातलं तर तुम्ही म्हणताल मला नकली पण घाला, पण नकली गळ्यातलं घातलं ना तर माझं बघा असं होतं या, लय उततं मला ते नकली गळ्यातलं. म्हणजे 2-3 दिवस काय नाही होत, नंतर नी इकडून माना कुणी इकडून आहे ना गामुळ्यासारखं येतं या, अख्खं गामुळ्या आणि लय खाजी ती त्याला, त्यामुळे उततं मला नकली. त्यामुळे सहसा मला आवडतं बरं का असं कधीतरी चेंज नकली घालायला आवडतं, पण आता ते उतत आहे मग आता काय करायचं. आता गरमायचं उतत होतं, आता काय माहिती आता घातल्यावर सहसा नाही उतणार मला नाही वाटत, पण गरम ज्यावेळेस एप्रिल मे महिन्यामध्ये मी एकदा घातलं होतं ना तेव्हा मला उतलं होतं, म्हणून मग मी नाही एवढं सहसा घालत नकली. पण आता जवळ पटवून आणत नाही तवर आता भेटलं कुठं मला नकली फिकली तर घालल, नाही तर मग आता असंच राहील. मग मी आता काय करणार मग गळ्यातलं तुटल्यावरती, असं पण आहे ना. आता हे पटवायचं म्हणलं तरी मला आहे ना इथून लय लांब जायला लागेल पटवायचं म्हणलं तरी, एवढं का व्हायना म्हणे. आणि ते एवढंच मणी ह्या बघा आता काय हे मणी राहिले ते एवढंच मणी राहिले तर काय करायचं आता. आता हे सांगताना नाही बघताना पण लय वाईट वाटतं या. आता वाईट वाटून फायदा नाही, आपली पण चुकी आहे ना त्याच्यामध्ये, आहे का नाही? आहे ना, माझी पण आहे ना चुकी की बाबा पहिलं सांगितलं होतं गळ्यातल्याने की बाबा मी तुटत आलोय, माझा काहीतरी बंदोबस्त कर, पण मी बंदोबस्त केला नाही नीटनीटका. मी म्हणलं लगेच काय तुटणार आहे का, ज्यावेळेस आपण खडकीला जाईल तेव्हा येईल पटवायला म्हणलं. म्हणजे लगेच आता 2-4 पाण्यावरती होतं ना ते, म्हणलं मग एक पाना तुटला अजून 3 तर आहेत ना शाबूत, ह्याच्या हिशोबाने मी गेले. पण त्यांनी मला पहिलं हे दाखवलं होतं की बाबा मी तुटत आलोय, मला काहीतरी माझा बंदोबस्त कर, पण मी काही त्या लक्ष दिलं नाही. तर ते बघा आता त्यांनी डायरेक्ट माझा सत्यानाशच करून टाकला त्या दोऱ्याने. म्हणजे सत्यानाश म्हणजे सगळेच म्हणे वात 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 कवन कोण. आणि ते बेसनमध्ये कसं असतंय माहिती आहे का, बेसनमध्ये असं या परचीवरती असं सोन्याचं मनी जर पडलं ना तर तेच ना कटलं कुठं पण जाऊन बसतात, म्हणजे कुठल्या पण कोपऱ्याला जाऊन बसतात, म्हणजे असं खाडखाड खाडखाड जाऊन. आणि त्या बेसनची बिळं तर ते बरोबर मण्यांसारखी आहेत ना, मण्यांच्या ते बेसनची बिळं मोठी आणि मणी बारीक येते. हे काय मणी गळगळ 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 पटा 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 वगाळलं ते लगेच असं झालं ना. हे काय मण्यांचे बारीक आहे ना, हे काय मणी किती बारीक आहे बघा, मणी लय बारीक आहे का, मणी किती बारीक आहे का. आणि ते बेसनची बिळं किती मोठी आहेत, ती गळगळ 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 म्हणजे काळी गेली, पिवळी गेली, ती सोन्याची पण गेली. पिवळं पण आहे ना याच्यामध्ये, तुम्ही म्हणता पिवळं कशाला म्हणते, तर हे काय पिवळी पण आहे का, असं पिवळं आहे म्हणे हे जे हे होते बघा बघा असं आहे पिवळं, हे बघा हे पिवळं पण आहे ना याच्यामध्ये, आहे का पिवळं पण आहेत ना म्हणे याच्यामध्ये. ते आता एका पाण्यावरती इकडं केलं तर परत निसटते ते खाली असं आहे. तर बघा झालं असं, आता काय करावं काय कळा ना. तर आता चला मी साफसफाई उरकून घेते, मला म्हणूनसाठी मग मी व्हिडिओ काढला नाही. आता हे करून घेते, जेवढं पाणी आहे तेवढं मी आता साफसफाई करून घेते. काय करणार मग आता, इलाज असं आहे ना. भांडे काही लई नाही तर आता घासते अर्धा अर्धा पाऊन तासात उरागते बरोबर आहे भांडी. आता पाणी असलं की पाण्याखाली पटपट पटपट माणूस घेते करून. तर चला, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.